मला ओळखता तुम्ही? मी तुम्हाला ओळखतो ना? तुम्ही मला ओळखत ना मी तुम्हाला ओळखतो. पण आज आपल्याला संवाद साधल्यानंतर नमस्कार मित्र, आज आमची शाळा भरली आहे या सुंदर अशा लक्ष्मीनगरच्या या ओपन स्पेसवर. एका कामानिमित्त मी या ठिकाणी आलो होतो आणि काही मित्र मला भेटले, मैत्रिणी भेटल्या आणि आता आमची शाळा, आमचं तासभराचं प्रबोधन या ठिकाणी सुरू होतंय. आपण आता एक घोषवाक्य देऊया, घोषणा देऊया पहिले. हं? भारत माता की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. आता हा भारताचा आणि या भारत मातेचा जयघोष केल्यानंतर आजूबाजूला जे मुलं आहेत ते पण येतील. हं? पुन्हा आपण देऊ एक घोषणा. भारत माता की, माता माता की, माता माता की, माता पिता की, माता पिता की. आणि हा आमचा हा जो लहान मित्र आहे, काय नाव तुझं? काय नाव याचं?
विराज.
विराज. हं? आता बघा, हा विराज आपल्या कार्यक्रमाचा अध्यक्ष आहे. हा? हा, जोरात म्हण जय. हा बघा, जेव्हा जेव्हा आपण घोषणा दिली तेव्हा तेव्हा त्याने जयचा घोष लावलाय, म्हणून याच्यासाठी टाळ्या वाजवा आणि तुमच्यासाठी पण टाळ्या वाजवा. धन्यवाद.